दहा डिसेंबर रोजी परभणी येथे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाजूची जी संविधानाची प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली. त्या तोडफोड प्रकरणी जो आरोपी होता तो मुख्य आरोपी, त्याचे दोन साथीदार अजून अ, फरार आहेत. त्या दोन साथीदाराला शासनाने तात्काळ अ, अटक करावी. त्याचबरोबर जो तिथं आमच्या समाजाचा शहीद झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशी, त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या अ, कुटुंबियांना पुनर्वसनासाठी म्हणून राज्य शासनानं तात्काळ एका कोटीची मदत करण्यात यावी त्यांना. परत त्यांच्या घरातील एखादा जबाबदार व्यक्ती, कुटुंबाचा जबाबदार व्यक्ती याला शासकीय सेवेत कायमस्वरूपी समाविष्ट करण्यात यावे. त्याचबरोबर आमच्या समाजावर जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, जे कोम्बिंग करून खोटे गुन्हे दाखल केले आहेत, ते आमच्या समाजावर ते कोम्बिंग केलेले आणि मारहाण केलेले, दगडफेकी केलेले जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावे. की अशा आशयाची मागणी आम्ही आमचा समाज, संविधानप्रेमी सगळे बंधू इथं फुलसावंगीमार्फत करत आहे.
धन्यवाद.
आज फुलसावंगी येथे जे परभणीत ज्या व्यक्तीचा या राज्य शासनाच्या हलगर्जीपणामुळे जीव गेला, अशा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या कारणानिमित्त आज या फुलसावंगीत फुलसावंगीवासियांतर्फे कडकडीत बंदचं आयोजन इथं करण्यात आलं होतं आणि अतिशय चांगल्या प्रमाणात खरोखरच या फुलसावंगीवासियांनी लोकशाही जपत आज या फुलसावंगी बंदमध्ये खरोखरच एक सहभाग नोंदविला. आणि मी या निमित्त आमच्या ओबीसी बांधवांतर्फे सुद्धा हा निषेध नोंदवून हे कडकडीत बंदमध्ये आम्ही संपूर्ण ओबीसी समाज हा सामील आहो असं जाहीर करतो.